Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर जिल्ह्यामधील सहकार क्षेत्रामध्ये अग्रगण्य असणारी श्री स्वामी समर्थ सहकारी बँक टाकळी ढोकेश्वर या शाखेचा बावीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकराव शेळके यांनी सपत्नीक बँकेमध्ये पूजा केली आहे. यावेळी बँकेचे संचालक मंडळ तसेच ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं हजर होते. ॲडव्होकेट अशोकराव शेळके यांनी यावेळी अधिक माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की बँकेनं गेल्या पंचवीस वर्षांच्या कालावधीमध्ये ग्रामीण भागामधील ग्राहकांना दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण सेवा दिली आहे आणि जनतेचा आर्थिक स्तर उंचवण्याच्या दृष्टीनं काम केलंय. भारतीय रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेले आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि उत्कृष्ट व्यवस्थापन हे सर्व निकष चालू वर्षामध्ये बँकेनं पूर्ण केले आहेत. ग्राहकांना कोर बँकिंग प्रणाली, R T G S, N E F T, C T S clearing तसेच P M S Y, P M J J B Y या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. सभासद, ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी, हितचिंतक ग्राहकांच्या विश्वासावरती बँकेनं दोनशे कोटी ठेवींचा टप्पा पार केला. या बावीसाव्या वर्धापन दिनानिमित्त या बँकेचे संचालक मंडळ, परिसरामधील ग्रामस्थ, व्यवस्थापन मंडळ सदस्य, कर्मचारी आदी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ सहकारी बँक शाखा टाकळी ढोकेश्वर बावीसव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सहकारी बँकेची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झालेली असून आज सव्वीस वर्ष झालेली आहेत आणि ह्या शाखेचा वर्धापन दिन हा बावीसवा आहे. आता जर विचार केला तर बँकेचे जे आज रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे आर्थिकदृष्ट्या सक्षम बँक म्हणजे financial sound well management bank जी आहे, त्यामध्ये आपल्या बँकेची गणना होती. आपल्या बँकेला महाराष्ट्र शासनाची आणि इतर महाराष्ट्र बँक असोसिएशनचे वसंतदादा पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा सहकारनिष्ठ पुरस्कार असे अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत आणि यावर्षीसुद्धा अनेक पुरस्कार प्राप्त होण्याची शक्यता आहे. आणि तसंच आपल्या बँकेच्या सहकार्याने माझी the Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited Mumbai या राज्यस्तरीय फेडरेशनवर मागील पाच वर्ष आणि आता परत पाच वर्षासाठी निवड झालेली आहे, हे मी आपणास आवर्जून नमूद करत आहे. आज बँकेची आर्थिक परिस्थिती पाहिली, आर्थिक सर्वसामान्य दृष्टीनं आपल्या बँकेचं जे भागभांडवल आहे ते जवळजवळ मार्चच्या अखेर नऊ कोटी सदतीस लाख रुपये होते. बँकेच्या ठेवी आज आज रोजी दोनशे सत्तर कोटी रुपयाचे आहेत. कर्ज आपलं एकशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं आहे. आपण जी बँकांमध्ये गुंतवणूक केलेली आहे आज जवळजवळ एकशे पस्तीस कोटी केलेली आहे. तसं बँकेचं जे नेटवर्थ असतं नकदमूल्य ते तेवीस कोटी आहे आणि भांडवल पर्याप्तता जो सर्वात जर बँकेच्या दृष्टीनं महत्त्वाचा मुद्दा असतो तो आपला एकवीस पॉईंट एकोणचाळीस आहे आणि बँकेचा राखीव निधी हा तीस कोटी आहे जवळजवळ आणि बँकेचं ढोबळ एन पी ए जे असतं ते फक्त आपलं पॉईंट चौतीस टक्के आहे. बँकेचं निव्वळ एन पी ए हे स्थापनेपासून झिरो टक्के असून बँकेचं थकबाकी प्रमाण हे झिरो पॉईंट छत्तीस आहे आणि एकूण व्यवसाय बँकेचा जो आहे तो आज जवळजवळ चारशे कोटीचा आहे आणि बँकेस जो मागील एकतीस मार्चला नफा मिळालेला आहे तो तीन कोटी निव्वळ नफा जो आहे तो तीन कोटी एकावन्न लाख रुपये असा आहे. बँकेची आर्थिक परिस्थिती आज समाजामध्ये आर्थिक क्षेत्रामध्ये फार मोठी उलाढाल झालेली आहे, परंतु आपली या सर्व क्षेत्रामध्ये आपली बँक ही सक्षमपणे उभी आहे. मी ठेवीदारांना या ठिकाणी एकच आश्वासन देऊ इच्छितो का आपल्या बँकेतल्या ठेवी ह्या पूर्णपणे सुरक्षित आहेत. तसंच बँकेला सा सा सातत्याने स्थापनेपासून ऑडिट वर्ग अ मिळालेला आहे. तसंच बँकेने नवीन नवीन स्कीमासुद्धा चालू केलेल्या आहेत. बँकेने जो कर्ज पुरवठा केलेला आहे तो ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणसाला जास्तीत जास्त पुरवठा करण्याचा बँकेचा उद्देश आहे. बँकेने अण्णासाहेब महामंडळामार्फत अनेक शेतकऱ्यांची प्रकरणं केलेली असून फार मोठा कर्ज पुरवठा केलेला आहे आणि त्याचा व्याजाचा परतावा हा कर्जदारांना मिळत आहे. त्याचाही कर्जदारांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. बँकेने A T M, I M P S इतर काही ज्या आधुनिक डिजिटल सुविधा आहेत त्या चालू केलेल्या आहेत, त्या सक्षमप्रमाणे चालू आहे. तसेच बँकेची यू पी आय सेवा जी आहे ती लवकरात लवकर सुरू करण्याचा बँकेचा मानस आहे आणि येत्या काही दिवसातच आपण यू पी आयची सेवा आणि क्यू आर कोड जो आहे त्या सेवेचा फायदा ग्राहकांनी घ्यावा आणि बँकेने जास्ती आपल्या कस्टमरनी जास्तीत जास्त व्यवहार हे डिजिटल पद्धतीने करावे. तसेच महाराष्ट्र शासनाच्या अनेक ज्या काही स्कीम आहेत त्या स्कीमाप्रमाणे बँक आपल्या बँकेत सर्वसामान्य ग्राहकांनी खाते उघडून आपल्या सेवेचा फायदा घ्यावा या ठिकाणी मी आवश्यक नमूद करत आहेत. तसेच
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.